विनोबा भाव्यांची गीताई.
अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यासयोग. श्री भगवान म्हणाले, योग हा अविनाशी मी स्वये सूर्यास बोलिलो, मनूस बोलिला सूर्य तो इक्ष्वाकूस त्यापरी. अशा परंपरेतुनी हा राजर्षीस लाभला. पुढे काळबळाने तो ह्या लोकी योग लोपला. तोची हा बोलिलो आज तुझ योग पुरातन. जीवीचे गुज हे थोर तूही भक्त सखा तसा. अर्जुन म्हणाला, ह्या काळचा तुझा जन्म सूर्याचा तो पुरातन. तू बोलिलास आरंभी हे मी जाणू कसे बरे. श्री भगवान म्हणाले, माझे अनेक ह्यापूर्वी झाले जन्म तसे तुझे. जाणतो सगळे मी ते अर्जुना तू न जाणसी. असूनही अजन्मा मी निर्विकार जगत्प्रभू. माझी प्रकृती वेढूनी मायेने जन्मतो जणू. गळूनी जातसे धर्म ज्या ज्या वेळेस अर्जुना. अधर्म उठतो भारी तेव्हा मी जन्म घेतसे. राखावया जगी संता दुष्टा दूर करावया. स्थापावया पुन्हा धर्म जन्मतो मी युगी युगी. जन्मकर्मे अशी दिव्य जो माझी नीट ओळखे. देह गेल्या पुन्हा जन्म न पावे भेटुनी मज. नाही तृष्णा भय क्रोध माझ्या सेवेत तन्मय. झाले ज्ञान तपे चोख अनेक मज पावले. भजती मज जे जैसे भजे तैसाची त्यास मी. माझ्या मार्गास हे येती लोक कोणी कडूनही. जे कर्मसिद्धी वांछुनी यजती येथ दैवते. मनुष्यलोकी कर्माचे पावती फळ शीघ्रते. निर्मिले वर्ण मी चारी गुणकर्मे विभागुनी. करूनी सर्व हे जाण अकर्ता निर्विकार मी. कर्मे न बांधिती माते फळी इच्छा नसे मज. माझे स्वरूप हे जाणे तो कर्मातही मोकळा. केली कर्मे मुमुक्षुनी पूर्वी हे तत्व जाणुनी. तैसी तूही करी कर्मे त्यांचा घेऊनी तो धडा. नेणती जाणते तेही काय कर्म अकर्म हे. तुझ ते सांगतो कर्म जाणुनी सुटशील जे. सामान्य कर्म जाणावे विकर्म हि विशेष जे. अकर्म तेही जाणावे कर्माचे तत्व खोल हे. कर्मी अकर्म जो पाहे अकर्मी कर्म जो तसे. तो बुद्धिमंत लोकात तो योगी कृतकृत्य तो. उद्योग करितो सारे कामसंकल्प सोडुनी. ज्ञानाने जाळिली कर्मे म्हणती त्यास पंडित. नित्यतृप्त निराधार न राखे फलवासना. गेला गढूनी कर्मात तरी काही करीचिना. संयमी सोडुनी सर्व इच्छेसह परिग्रह. शरीरेची करी कर्म दोष त्यास न लावतो. मिळे तेची करी गोड न जाणे द्वंद्व मत्सर. फळो जळो जया एक करुनी हीन बांधिला. ज्ञानात बैसली वृत्ती संग सोडूनी मोकळा. यज्ञार्थ करितो कर्म जाय सर्व जिरुनी ते. ब्रह्मात होमिले ब्रह्म ब्रह्माने ब्रह्म लक्षुनी. ब्रह्मी मिसळिले कर्म तेव्हा ब्रह्मची पावला. देवताराधने यज्ञ योगी कोणी अनुष्ठिती. ब्रह्माग्नीत तसे कोणी यज्ञे यज्ञत्व जाळिती. श्रोत्रादि इंद्रिये कोणी संयमाग्नीत होमिती. कोणी विषय शब्दादी इंद्रियाग्नीत अर्पिती. प्राणेंद्रिय क्रिया कोणी सर्व होमुनी टाकिती. चिंतनाने समाधीस अंतरी चेतवूनिया. द्रव्ये जपे चिंतने वा अशा परी.
तपे योगे.
संयमी यजती यज्ञ व्रते प्रखर राखुनी. होमिती एकमेकात कोणी प्राण अपान ते. रोधूनी गती दोहोंची प्राणायामास साधिती. प्राणात होमिती प्राण कोणी आहार तोडुनी. यज्ञवेत्तेची हे सारे यज्ञाने दोष जाळीती. यज्ञशेषामृते धाले पावले ब्रह्म शाश्वत. न यज्ञाविण हा लोक कोठुनी परलोक तो. विशेष बोलिले वेदे असे यज्ञ अनेक हे. कर्माने घडिले जाण जाणुनी सुटशील तू. द्रव्ययज्ञादिकांहुनी ज्ञानयज्ञची थोर तो. पावती सगळी कर्मे अंती ज्ञानात पूर्णता. सेवा करुनी ते जाण नम्रभावे पुसूनिया. ज्ञानोपदेश देतील ज्ञानी अनुभवी तुझ.
ज्या ज्ञानाने असा मोह.
न पुन्हा पावशील तू. आत्म्यात आणि माझ्यात भूते निःशेष देखुनी. जरी पाप्यांमध्ये पापी असशील शिरोमणी. तरी ह्या ज्ञाननौकेने पाप ते तरशील तू.
संपूर्ण पेटला अग्नी काष्ठे जाळूनी टाकितो, तसा ज्ञानाग्नी तो सर्व कर्मे जाळूनी टाकितो. ज्ञानासम नसे काही पवित्र दुसरे जगी. योगयुक्त यथा काळी ते पावे अंतरी स्वये. श्रद्धेने मेळवी ज्ञान संयमी नित्य सावध. ज्ञानाने शीघ्र तो पावे शांती शेवटची मग. नसे ज्ञान नसे श्रद्धा संशयी नासला पुरा. न हा लोक न तो लोक न पावे सुख संशयी. योगाने झाडिली कर्मे ज्ञाने संशय तोडिले. जो सावधान आत्म्यात कर्मे त्यास न बांधिती. म्हणून अंतरातील अज्ञानकृत संशय तोडुनी ज्ञान खड्गाने उठ तू योग साधुनी. अध्याय चौथा समाप्त.